आता आम्ही आहोत लोणंद, लक्ष्मीनारायण मंदिर लोणंद. हे क्षीरसागर बंधू यांची यांची स्टोरी अशी आहे, आमच्या दिंडीला राहायला जागा नव्हती. त्यावेळी आमची दिंडी लहान होती, तेरा चौदा लोकांची. त्यांनी त्यांच्या दिंडी उतरवण्यासाठी ही एक गुंठा जी जागा आहे ती विकत घेतली त्यावेळी भावकीकडून. एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णवची गोष्ट आहे. फक्त दिंडीसाठी जागा विकत घेणारी ही माऊली. हे क्षीरसागर या काकी.